हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर संक्रांतीला मी जे गळ्यातलं घातलं होतं ते सगळ्यांना भरपूर आवडलं आणि ती साडी पण आवडली. तर त्याच्यावरती व्हिडिओ आत्ता बनवायचा मला <laughs> मिळाला आहे, टाईम भेटला. तर ती साडी पण सगळ्यांना आवडली. रोहिणीने घेतलेली तुम्हाला माहीत होतं, पण कलर चॉईस वगैरे माझा आणि समीक्षाचा होता की हा आम्हाला पाहिजे म्हणून. तर ती साडी आणि ते गळ्यातलं सगळ्यांना आवडलं, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांचं. तर सगळ्यांचे प्रश्न असे आहेत की ताई ते तुम्ही कुठून घेतलं किंवा साडी कुठून घेतली? तर ती बारामतीहून घेतलेली एका शॉपमधून आणि तेव्हा ट्रेंडिंग होती तेव्हा घेतलेली. आणि गळ्यातलं म्हणाल तर गळ्यातलं पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुमचे प्रश्न होते की ताई ते गळ्यातलं कसं आहे, किती तोळ्याचं आहे, सोन्याचं आहे का, कधी बनवलं, नवीन आहे का, असं तसं तुमचे ते प्रश्न होते. तर आता चला गळ्यातलं आपण बघूया. आणि काहींचे असं होतं की ताई तुमचे काय गोल्डचं कलेक्शन दाखवा, गळ्यातल्यांचं गोल्ड कलेक्शन दाखवा. तर गळ्यातल्यांचं गोल्ड कलेक्शन जे आहे ते आत्ता सध्या तर तुम्हाला ते नाही दाखवू शकत, पण आत्ता जे माझ्याकडं आहे गळ्यातलं, जे तुम्हाला आवडलं होतं संक्रांतीच्या दिवशी, तर ते गळ्यातलं मी तुम्हाला दाखवू शकते. तर चला बघूया आता कोणतं गळ्यातलं आहे, किती तोळ्याचं आहे. हे पण मी अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तसं, पण आता दाखवते तुम्हाला. लाईट लावावी लागते दिवसाची पण. तर चला अगोदर काढते आणि मग दाखवते. चला घेतलेलं आहे गळ्यातलं, आता मी तुम्हाला दाखवते कसं येते. गळ्यातलं मला हे संक्रांतीला पण नसतं घालता आलं, पण कारण ना मी त्याला घाण ठेवलं होतं, म्हणजे आपले पैसे जेव्हा जमा करायचे होते घराच्या टायमाला तेव्हा मी घाण ठेवलं होतं ते. आणि त्यानंतर मग संक्रांतीच्या एक आदल्या दिवशीच ते मी सोडवलं होतं. आणि त्याच्यामुळे मग आता संक्रांत, दिवाळी हे मोठे सणच, त्याच्यामध्येच गळ्यातलं वगैरे चांगलं, नाही तर मग मी हे एक दोनदा जेव्हापासून केलं तेव्हापासून 2-3 वेळा हे घाण पडलेलं आहे आणि 2-3 वेळा मी सोडवलं आहे. फायनली आता ते माझ्याकडे. तर चला मी तुम्हाला दाखवते. घेतलं का?
हे बघा. हे आहे आपलं गळ्यातलं आणि खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर, सगळ्यांना आवडतंय. तुम्हाला हे करून दाखवते. तर ह्याचे मी व्हिडिओ पण काढलेले आहेत, ऑलरेडी आहे गळ्यातल्याचा व्हिडिओ पण, तरी पण तुम्हाला जर बघायचा असेल तर मी दाखवते. ही टॅग पण मी काढलेला नाही अजून. असं आहे बघा, हे बनवून घेतलेलं मी. कसं आहे डिझाईन सगळ्यांना आवडली. ही डिझाईन जी आहे ती सगळ्यांना आवडली. माझी चॉईस आहे, <laughs> म्हणजे मी बनवून घेतली ही, मला असंच पाहिजे म्हणून. कसं आहे नक्की सांगा मला कसं आहे ते. आणि पूर्ण असं हे छान वाटतंय का? अशा प्रकारचं आहे माझं गळ्यातलं हे. आणि हे मी अगोदर फक्त एवढाच पट्टा केला होता, हा हे नंतर केलं आहे. अगोदर एवढा पट्टा केला आणि तेव्हा हा होता तो 2.5 तोळ्याचा, हा पट्टा जो आहे तो 2.5 तोळ्याचा. आणि हे जे आहे ते 1 तोळ्याला थोडंसं कमी, हे 1 तोळ्याला थोडंसं कमी म्हणजे 3.25 तोळ्याचं हे गळ्यातलं आहे. 3.25 तोळे, 3.25 ते 3.5 तोळ्याचं आहे. छान वाटतं. कसं दिसतंय? आणि हे नवीन म्हणजे नाही, 2-3 वर्ष झाले केलेले. हे वालं केलेलं 3 वर्ष झाले हे वालं, आणि हे केलेलं 2.5 वर्ष झाले. 6 महिन्यानंतर हे केलेलं आहे मी. हे अगोदर केलं आणि हे बारामतीला केलेलं आहे आणि हे मुंबईलाच केलेलं आहे. छान दिसतं ना?
आणि माझे दुसरे जे गळ्यातले तर ते पण काही कारणामुळे मला काही म्हणजे हे आपलं काय म्हणूया घराचं काम आहे तर त्यासाठी पैसे लागणार होते, तर जुळवाजुळव करण्यासाठी मला ते गळ्यातले माझे जे दुसरं पण केलेले ते पण घाण ठेवावं लागलं आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काही दाखवू शकत नाही, नंतर मी तुम्हाला सगळं दाखवलं असतं. आता फक्त माझ्याकडे हे आहे, कारण तेवढे पैसे साठवले मी सोडवण्यासाठी. भरपूर साठवून साठवून पैसे साठवून साठवून केलेले. ते तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं मी गळ्यातलं कसं केलं काय केलं ते. आणि दुसरं गळ्यातलं ते पण मी मणिकर आधी तो पत्ता होता त्या गळ्यातल्याचा पत्ता जो होता तो मी अगोदर ह्या गळ्यातलेला होता आणि नंतर मग हे पत्ता केला मी, हे पेंडंट केलं. तर कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि बाकी तुम्हाला माहिती कळलीच असेल. बाकीचे जे आहे ते मी सोडवल्यानंतर तुम्हाला सगळं माझं जे कलेक्शन आहे गोल्डचं गळ्यातल्यांचं सगळं दाखवणार आहे. आणि राहिला प्रश्न हे तर ह्याच्याने हे जर थोडंसं कमी वाटतंय मला, हे पण बदलायचं आहे. तर बघूया आता कधी काय मुहूर्त कधी येतोय हे गळ्यातल्या का ह्याला. हे पण छान आहे, तुम्हाला हे पण दाखवते गळ्यातलं छोटंसं. निघतच नव्हतं, त्याला गुंतलं होतं. हे पण छोटंसं खूप छान आहे, दाखवते. हे असं आहे. थोडंसं वाकडं झालं हे पेंडंट इथं. आणि हे पण हे 1 तोळ्याचं आहे, 1 तोळ्याला थोडंसं कमी असेल. आणि हे 3.5 ग्रॅमचं आहे, 3.5 ते 4 ग्रॅमचं आहे हे. हे पण एक सव्वा एक दीड तोळ्यापर्यंत आहे.
तर कशी वाटली तुम्हाला दोन्ही पण मंगळसूत्र नक्की सांगा मला कमेंट करून. तिसरं मंगळसूत्र नक्की दाखवेल, जेव्हा मी सोडवेल तेव्हा ते नक्की सगळ्यांचा एक व्हिडिओ करेल, एक गोल्ड कलेक्शन म्हणून, तर तुम्हाला तर मी ते दाखवेल. तर तसे तर मी गोल्ड कलेक्शनचे माझे व्हिडिओ आहेतच भरपूर सारे, जेवढं आहे तेवढ्याचा गोल्ड कलेक्शनचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. कानातल्याचं म्हणा, गळ्यातल्यांचं म्हणा, ते सगळं टाकलेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.